बॅटर सचिन आणि संदेश मैदानात दाखल. सामन्यास सुरुवात. दोन षटकांचा सामना असेल. पहिल्या षटक क्रमांक 1 घेऊन ते गोलंदाज सिद्धेश. मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो, आपण बाउंड्रीचा ताबा घ्यायचा. स्वयंसेवकांना विनंती करतो की आपण बाउंड्रीचा ताबा घ्यायचा आहे. सामन्यास सुरुवात. सिद्धेश टू सचिन असा मारा असेल. पहिला चेंडू टाकण्यास सज्ज सिद्धेश. चेंडू मात्र
No ball, no ball.
No +4 असं 5 धावा एकूण. आणि चेंडू असेल उघडा डोळे पाहणी. हा चेंडू आहे फ्री हिट आणि या चेंडू फ्री हिट सुवर्ण संधी आहे फलंदाजाला फ्री हिटची. पहिला चेंडू सचिनच्या बॅटमध्ये सुरेख चौकार. चेंडू गेला सीमा रेषा पार, येतोय सुरेख चौकार. या चौकार संघ धावसंख्या पोहोचते 5 या अंकावरती.
चौका मारला.
पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. सिद्धेश टू सचिन असा मारा असेल. मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण बाउंड्रीचा ताबा घ्यायचा आहे. ही स्पर्धा आपली आहे.
नाही, तुम्हाला आराम पाहिजे तर देतो तुम्हाला आराम.
सिद्धेश टू सचिन असा मारा असेल.
बाळकृष्ण पानवलकर, हा तू येतो बस जरा, यांना आराम दे.
पुन्हा एकदा सज्ज गोलंदाज ट्रॅकवर सज्ज
आपल्याकडे आहे. हा, तुम्हाला विश्राम लगेच.
सिद्धेश. सिद्धेश टू सचिन असा मारा असेल. पुढे चेंडू टाकण्यास सज्ज. चेंडू पुन्हा एकदा भिरकावून दिला. चेंडू मात्र हवेमध्ये. एक धावसंख्या पूर्ण. संघ धावसंख्या पोहोचते 6 या अंकावरती. बिनबाद 6 अशी धावसंख्या. आता मग स्ट्राईक करायला येतो संदेश घरचे. मागच्या सामन्यामध्ये आणि 24 धावसंख्येची तुफानी खेळी गेली. संदेश मात्र स्ट्राईक रनला. पुन्हा एकदा सिद्धेश टू संदेश असा मारा असेल. पुढे चेंडू टाकण्यास सज्ज. पुन्हा एकदा हलका त्यांनी मारला चेंडू. चेंडूला मात्र सन्मान दिला, पण चेंडूच्या विचार बरोबर एक धावसंख्येमध्ये संघ धावसंख्या पोहोचते 7 अंकावरती. पण चांगल्या चेंडूला सन्मान देणे आणि खराब चेंडूला समाचार घेणं हे एक क्रिकेट चक्रामध्ये एक तंत्र आहे. पाहूया पुन्हा एकदा सामन्यास सुरुवात होते.
7 धावसंख्या, बिनबाद 7, पण 2 चेंडू 12 चेंडूचा हा खेळ असेल. 12 चेंडूमध्ये कमसे कम 24 ते 30 धावा जमवणं खूप गरजेचं आहे. पुन्हा एकदा सुरेख चेंडू, पुन्हा एकदा बाहेरच्या रूपाने एक धावसंख्या पूर्ण. संघाची धावसंख्या पोहोचते 8 या अंकावरती. सुरेख चेंडू मात्र टाकला होता, मात्र बाहेरच्या रूपाने एक धावसंख्या पूर्ण केली आणि धावसंख्या एक पटीने वाढली. धावसंख्या पोहोचते
ते पण सिंगल सिंगल आले.
बिनबाद 8.
बॅट होता.
पुन्हा एकदा सज्ज आहे तो सिद्धेश टू सचिन असा मारा असेल. सुरेख चेंडू, निर्धाव चेंडू, चेंडू मात्र यष्टीच्या हातामध्ये विसावा गेला. पुन्हा एकदा एक डॉट स्वरूपात चेंडू सांगता होते, निर्धाव स्वरूपात चेंडू सांगता होते.
4 बॉल 8.
धावसंख्या स्थिरावली गेली 8 या अंकावरती. पुन्हा एकदा सिद्धेश टू, पुन्हा एकदा एक धावसंख्या पुन्हा सुरेख क्षेत्ररक्षण, धावसंख्या पोहोचते 9व्या अंकावरती.
एक बॉल बाकी आहे.
एक बॉल,
या षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक असताना संघाची धावसंख्या पोहोचते 9.
एक बॉल बाकी.
पुन्हा सामन्यास सुरुवात. आता मात्र क्लीन बोल्ड झालेला आहे तो,
बरोबर गेले.
बॉलिंग बॉलिंग मस्त बॉल नाही आज.
ठीक आहे. तो पहिला नो कसा गेला तोच मला माहित नाही.
सचिन.
क्लीन बोल्ड झालेला सचिन. आणि सचिन मात्र बॅक टू पॅव्हिलियन.
मध्ये बाहेर ते
पहिल्या विकेटचं पतन, पहिला गडी गारद तंबूच्या आश्रयात होतो सचिन.
बाहेर आत बाहेर त्याच्यामध्ये.
पहिलं विकेटचं पतन होतंय आणि पहिला हादरा बसतोय तो सर्वोदय तुंबाड संघाला.
9 रन 1 विकेट.
पहिल्या चेंडूवर 5 धावा आल्या सुद्धा पुढचे प्रत्येक चेंडू एक सुरेख चेंडू टाकले गेले गोलंदाज सिद्धेश मार्फत. आपण पहिल्या षटकाची समोर संघ धावसंख्या होते 1 गडी बाद 9 अशी धावसंख्या. आता मात्र सचिनच्या जागाने येतो फलंदाज अजय.
अजय
नवीन बॅटर मैदानात दाखव अजय. स्ट्राईक राहिला तो संदेश, नॉन स्ट्राईकला तो अजय. आता मात्र या सामन्यातील
अजित धनावडे.
अजित अजित अजित
शेवटचा आणि अंतिम षटक टाकण्यास सज्ज गोलंदाज तो अजित. अजित टू संदेश असा मारा असेल.
अजित.
पाहूया या 12 चेंडूमध्ये किती धावा जमवल्या जातात आणि किती धावांचं टार्गेट सेट करते टीम सर्वोदय तुंबाड संघ.
अजय टू संदेशाचा मारा असेल. पाहूया 6 चेंडूमध्ये किती धावा जमवल्या जातात आणि किती धावांचं टार्गेट ठेवलं जाते पाहूया या षटकामध्ये. गोलंच्या ट्रॅकवरती अंतिम षटक हाणावर षटक टाकण्यास सज्ज झाला तो अजित टू संदेश. गोलंच्या ट्रॅकवरती सज्ज झाला. पाहूया गोलंदाज अजित टू संदेश मारा. पुढील चेंडू, चेंडू मात्र हवेमध्ये पाहूया झेलवतो काय. एक धावसंख्या, दोन धावसंख्या पूर्ण. अशा रनिंग बिटवीन the wicket सहज दोन धावसंख्या संख्या धावसंख्या पोहोचते 11 या अंकावरती. पहिल्या चेंडूमध्ये आक्रमक पवित्रा घेतलेली संदेशने. आता मध्ये स्ट्राईक आला तो अजय घरशी.
हा यो यो
पुन्हा एकदा अजय टू अजित टू अजित. चेंडू गेला वाऱ्याच्या वेगाने जातोय. पाहूया सीमारेषा पार येतो सुरेख चौकार आणि या चौकार संघ धावसंख्या 15 या अंकावरती. संदेशच्या बॅटमध्ये हा सुरेख चौकार आणि या चौकार धावसंख्या पोहोचते 15, एक गडी बाद 15 धावसंख्या. पुन्हा एकदा सज्ज अजित टू
अजित संदेश.
संदेश असा मारा असेल. पाहूया पहिल्या चेंडूवर 2 धावसंख्येला, दुसऱ्या चेंडू मात्र चौकार आला. या उर्वरित 4 चेंडूमध्ये किती धावा जमवल्या तर पाहूया. तुंबाड संघ सर्व तुंबाड संघामार्फत किती धावांचं टार्गेट ठेवलं ते पाहूया. पुन्हा सज्ज गोलंच्या ट्रॅकवरती अजित टू संदेश. संदेश मात्र आक्रमक पवित्रा घेतो सलामी चाललेला फलंदाज. चेंडू मात्र भिरकावून दिलाय जातोय चेंडू गगनचुंबी षटकार आणि या षटकार संघ धावसंख्या पोहोचते 21 या अंकावरती.
21.
आक्रमक प्रत्येक चेंडू मात्र आक्रमक पवित्रा घेतोय तो फलंदाज संदेश.
या ठिकाणी श्री जाखमाता देवी चषक 2025 पर्व पहिलं याकरिता कळघर अणसपुरे ग्रुप ग्रामपंचायतीचे कार्यसम्राट सरपंच आदरणीय श्रीयुत संतोषदादा मालप या ठिकाणी उपस्थित आहेत. तरी त्यांचा यथोचित सत्कार आणि सन्मान आम्ही विजयजी बेकरे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा यथोचित सत्कार आणि सन्मान या ठिकाणी करायचा आहे.
सुरेख चेंडू, डॉट स्वरूपात चेंडू, चेंडू मात्र यष्टीच्या हातामध्ये विसावला, निर्धाव स्वरूपात चेंडू सांगता होते. पुन्हा सज्ज झाले तर अजित, अजित टू संदेशाचा मारा असेल. चेंडू मात्र हलक्यात मारला चेंडू, एक धावसंख्या पूर्ण. दुसरा प्रयत्न होते पाहूया. अशा दोन धावसंख्या पूर्ण, रनिंग बिटवीन the wicket आणि पुन्हा एकदा दोनच्या पुढे धावसंख्या पोहोचते. धावसंख्या 23 या अंकावर, एक गडी बाद 23. प्रत्येक चेंडूवर आक्रमक पवित्रा घेतोय तो फलंदाज संदेश. पण वार झाले तर प्रतिवार करता आले पाहिजे मित्रांनो. पुन्हा एकदा अजित, अजित टू संदेशाचा मारा असेल. पुन्हा एकदा अजित टू संदेश, चेंडू मात्र बॅटची कट घेऊन चेंडू गेला वाऱ्याच्या वेगाने सीमा रेषा पार. येतोय सुरेख चौकार आणि या चौका संघ धावसंख्या 27 या अंकावरती. दुसऱ्या षटकाची समाप्ती होते. धावसंख्या 27, एक गडी बाद 27, 28 धावसंख्येचं आव्हान असेल.
असेल इकडे बघा कुठं काय माहिती.
kalkai karji sangh Gaulwadi संघासमोर 28 धाव 12 चेंडू 28 धावसंख्येचं समीकरण असेल.
चला यापुढील होणारा सामना श्री खेम मानाई क्रिकेट संघ तुंबाड कदमवाडी नंबर 1 विरुद्ध जय बजरंगबली क्रिकेट क्लब पन्हाळजे कोंडवाडी. दोन्ही संघांच्या कर्णधारांना विनंती आहे की समालोचन कक्षाकडे नाणेफेकीसाठी यायचं आहे. दुसऱ्या सत्रातील दुसरा सामना श्री खेम मानाई क्रिकेट संघ तुंबाड कदमवाडी नंबर 1 विरुद्ध जय बजरंगबली क्रिकेट क्लब पन्हाळजे कोंडवाडी. दोन्ही संघांच्या कर्णधारांना विनंती आहे की समालोचन कक्षाकडे नाणेफेकीसाठी यायचं आहे. सर्व संघांना नम्रतेची विनंती आहे की मंडळाला थोडं सहकार्य करा, सामने लवकरात लवकर चालू करा. क्षेत्ररक्षण असेल, फलंदाजी असेल, आपल्या खेळाडूंना त्वरितच मैदानामध्ये पाठवायचं आहे.
तुंबाडची आता काय फिल्डिंग
या ठिकाणी चालू असलेला सामना Kalkai Karji Gavalwadi विरुद्ध सर्वोदय तुंबाड. या ठिकाणी कॉमेंट्री बॉक्समध्ये अणसपुरे गावचे सुपुत्र तसेच एक युवा नेतृत्व किरणदादा मालप, तसेच सुनीलदादा मालप, प्रथमेश नाचरे, विशाल पानवलकर, ओमकार कोकाटे, तसेच यूट्यूब लाईव्ह दर्शन म्हात्रेसह मी बाळकृष्ण पानवलकर. सुरुवात करूया या सामन्याकरता. देवाचं नामस्मरण करून तुंबाड संघानं आपल्या क्षेत्ररक्षणाची सजावट करायला घेतली आहे. पाहूया कशा रीतीनं तुंबाड संघ आपल्या संघाला सर्वोदय सर्वोच्च उदय आपल्या संघाचा उदय करतात का, की त्यांचा या ठिकाणी सूर्योदय आणि सूर्यास्त असे दोन पैलू असतात. पाहूया सूर्योदय होतोय की सूर्यास्त. कोणत्या तरी एका संघाला सूर्यास्ताला सामना जावं लागेल, नाहीतर एखाद्या संघाला सूर्यास्त होईपर्यंत थांबावं लागेल, जेणेकरून शेवटचा सामना हा तुमचा असेल.
सचिन
काळकाई कर्जी गवळवाडी संघाचे सलामीचे फलंदाज
ना अजून अजून
अक्षय एद्रे आणि अजित धनावडे.
अजित आणि अक्षय ना.
अक्षय आणि अजित धनावडे. अजित धनावडे हा असा खेळाडू आहे जो मागच्या सामन्यामध्ये सामनावीर म्हणून ठरला होता. पाहूया आपल्या संघासाठी पुन्हा एकदा सामनावीर करतोय का. 28 धावांचं लक्ष या ठिकाणी आहे. 12 चेंडू 28 धावा. पाहूया आपल्या संघासाठी कशा प्रकारे कशा रीतीने खेळून काढतायत हे 12 चेंडू. निर्णयधारक असं षटक असणार आहे. अजय घडशी एक युवा खेळाडू जो संघाचा कर्णधार म्हणून स्वतः काम पाहतो, असा जर्सी क्रमांक 10 परिधान केलेला हा अजय घडशी. तसेच सचिन घडशी एक नावाजलेला असा खाडीपट्ट्यातील खेळाडू. पाहूया वैयक्तिक पहिला आणि संघासाठी पहिलं षटक घेऊन आला तो जर्सी क्रमांक 31 परिधान केलेला सचिन घडशी. स्ट्राईकला येतो अजित, नॉन स्ट्राईकला येतो अक्षय एद्रे. पाहूया लवकरात लवकर सामना सुरू करायचा आहे, वेळेचं भान असू द्या, अजूनही आपल्याला अंतिम सामना खेळवायचा आहे. 7 पावलांचा रनअप घेऊन सचिन मात्र तयार, अजित त्याच्याहून तयार. पाहूया कशा प्रकारे खेळून काढतोय, परंतु अंपायरचा हात मात्र झालाय समांतर, धाव येते अवांतर, धावसंख्या पोचली 1 धाव.
पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 31 आणि उत्कृष्ट असा टोला चेंडू चौकाराच्या दिशेने आणि हा झेल होऊ शकत नाही, बॉल त्याच्या हातात गवसत नाही आणि चेंडू जातोय सीमारेखा पार, चौकार, 4 धावा.
चौका.
डीजे
5 धावा झाल्या, 5 धावा.
नाही कोण.
नाही, 5 धावा झाल्या.
वैयक्तिक 4 धावा, अतिरिक्त 1 धाव, अशा रीतीने संघाची धावसंख्या मात्र झाले 5 धावा. जेडीसीसीच्या सर्व खेळाडूंना विनंती करतो की तुम्ही बाउंड्री लाईनचा ताबा घ्यायचा आहे. पुन्हा एकदा 31 आणि उत्कृष्ट असा खेळाडू, सर LBW असता तर नक्कीच आज अजित इकडे पवेलियन मध्ये असता. उत्कृष्ट गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याला 31 सचिन घरशी. या ठिकाणी टॉस का बॉक्स मध्ये तुंबाड विरुद्ध पनाजे कोंडवाडी आणि स्वतः गावचे सरपंच आदरणीय श्रीयुत संतोषदादा मालप, अणसपुरे तळघर ग्रामपंचायतीचे सरपंच.
पाणी दे, पाणी दे.
आता वळूया मॅच कडे. 31 सचिन घडशी आणि स्ट्राईकला येतो अजित.
सिद्धूभाई बॅटिंग नाही का?
अजित चौकार की षटकार आणि चौकाराच्या दिशेने मात्र चेंडू गेलाय, झेलबाज होण्याची शक्यता आहे आणि कोणताही
काय तिकडे सांग.
6 6.
सीमा पार जातोय षटकार. मित्रा स्वतःची काळजी घे, खेळ काय होतच असतात परंतु आयुष्याचा खेळ मात्र करू नकोस.
11 धावा झाल्या.
दाद देता येईल अशा खेळाडूंना, कारण मैदानाचा खोलगट भाग त्या ठिकाणी आहे, झेलबाज होण्यासाठी थोडासा प्रॉब्लेम्स येत आहेत, परंतु मित्रा उत्कृष्ट तुझा प्रयत्न, तुझ्या प्रयत्नाला आमच्या मंडळाकडून नक्कीच दाद आहे. आणि अशा रीतीने संघाची धावसंख्या झाली ती 11 धावा. पहिलं षटक प्रगतीपथावरती सचिन गडशी, तुम्हाला तुमच्या जुन्या गोलंदाजीकडे यावं लागेल जेणेकरून तुमचा संघ मात्र विजयाच्या पारड्यात झुकेल.
अनुभव.
अनुभव हा श्रेष्ठ गुरु मानला जातो आणि उत्कृष्ट असा टोला चेंडू पुन्हा एकदा चौकाराच्या दिशेने आणि उत्कृष्ट अशी क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे. एक धावांवरती समाधान घेतोय तो अजित आणि अक्षय.
सचिन घडशी एक नावाजलेला असा अनुभवी असा खेळाडू, ज्याचा फॉर्म इन्फॉर्म खेळाडू आहे. अजूनही त्या खेळाडूचं अस्तित्व खाडीपट्ट्यामध्ये टिकून आहे. अष्टपैलू असा खेळाडू आणि उत्कृष्ट असा डोळ्याला चेंडू पुन्हा एकदा, परंतु त्या ठिकाणी फिल्डर नाही आहे. परंतु एक धाव,
5 बॉल 13.
13 धावा पूर्ण केलेल्या आहेत या ठिकाणी. 5 चेंडू 13 धावा. पहिलं षटक प्रगतीपथावरती आहे. सचिन, आपल्याला आपल्या गोलंदाजीमध्ये काहीतरी चमत्कार दाखवावा लागेल आणि हा चमत्कार आणि उत्कृष्ट असा बाउंड्री लाईनच्या दिशेने चेंडू, 2 धावा पूर्ण केल्या आहेत आणि उत्कृष्ट कमबॅक पाहायला मिळतो आपल्याला
15.
गवळवाडी संघाचा. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली बिनबाद 15.
13.
6 चेंडू 13 धावा. उत्कृष्ट असा चाललेला असा सामना, अगदी चित्त थरारक, दिलों की धड़कन बढ़ाने वाला ये मुकाबला यहाँ पर जारी है. स्ट्राइक पे है वो अजीत, नॉन स्ट्राइक पे अक्षय. देखते हैं क्या होता है आगे. सुमित, सुमित इसकी पहली गेंद.
मराठी.
स्ट्राईक अक्षय.
अक्षय स्ट्राईक.
जर्सी क्रमांक 14 परिधान केलेला सुमित, पाहूया. आणि उत्कृष्ट असा डोला चेंडू, यॉर्कर लेंथ होता आणि उत्कृष्ट असं खेळतोय, खेळ पाहायला मिळतो आपल्याला.
5-12 पाहिजे, 5-12.
कबड्डी कसे करतात तसे वाला. 5 चेंडू 12 धावा.
200.
5 चेंडू 12 धावांची आवश्यकता. अजित, तुमच्याकरता फक्त 2 षटकारांची आवश्यकता आहे. पाहूया चौकार की षटकार. परंतु सुमित तितकाच दांडगा खेळाडू आहे जो समोरच्याला रोखून धरतो आणि उत्कृष्ट असा डोला चेंडू पुन्हा एकदा चौकाराच्या दिशेने आणि उत्कृष्ट क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं सचिन घरशी यांच्याकडून. पुन्हा एकदा 2 धावा, 4 चेंडू 10 धावांची आवश्यकता.
सुमित जर्सी क्रमांक 14 परिधान केलेला सुमित संघाची जबाबदारी मात्र स्वतःच्या खांद्यावरती घेऊन आलाय. 10 जणांचं लक्ष त्या सुमितच्या चेंडूकडे आहे, परंतु अजित तितक्याच ताकदीचा खेळाडू आहे जो कधीही चेंडू षटकाराच्या बाहेर फेकू शकतो आणि हा त्याचा पहिला मारा तो जातोय मागच्या बाजूला चौकार. आणि हा कदाचित उत्कृष्ट फिल्डिंग पाहायला मिळेल. 3-3 खेळाडू त्या ठिकाणी आलेले आहेत, रनआउटचे चान्सेस आहेत, परंतु
किती धावा?
3.
21 धावा झाल्या.
3 धावा पूर्ण केल्या आहेत. अशा रीतीने संघाची धावसंख्या 3 ने पुढे सरकली. संघाची धावसंख्या झाली 1-20.
3 बॉल 7.
कृपया पाणी घेऊन जायचं आहे. जर्सी क्रमांक 25 आपल्या संघासाठी पाणी घेऊन जातोय. उत्कृष्ट रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळतं. 3 धावा काढणं सोपं नाही या क्रीजवरती. आणि उत्कृष्ट खेळतायत गवळवाडी संघ.
3 बॉल 7. हा.
3 चेंडू 7 धावांची आवश्यकता. अजूनही सलामीचे फलंदाज मैदानावरती तैनात आहेत, परंतु सुमित तुम्हाला काहीसा गनिमी कावा आखावा लागेल. अजूनही मॅच हाताच्या पलीकडे गेलेली नाहीये. अजूनही तुम्ही तुमचा खेळ दाखवू शकता. टेनिस क्रिकेटचा खेळ पाहूया. 14 जर्सी क्रमांक आणि टोला चेंडू आणि डॉट चेंडू असावा. अंपायरचा निर्णय आतापर्यंत आलेला नाही. रनआउटची शक्यता मात्र आहे, परंतु अंपायरचा निर्णय विकेट आणि हा लागतोय तो पहिला झटका
अक्षय.
अक्षय याच्या स्वरूपात. संघाची धावसंख्या मात्र स्थिरावलेली धावसंख्या आहे 1 बाद 21.
1 2ला 7.
2 चेंडू 7 धावा
बॅट्समॅन कुठे गेला?
हा, इथेच आहे, इथेच आहे. काय रे?
आणि हा गोलंदाजीचा पराक्रम सुमित याचा उत्कृष्ट चेंडू या ठिकाणी पाहायला मिळतोय.
रोशन
सुमित तुम्हाला फक्त एक चेंडू हा निर्धाव चेंडू काढावा लागेल, कारण अजित हा तितक्याच ताकदीचा खेळाडू आहे जो कधीही कुठेही सेट होऊ शकतो आणि आपल्या संघाला विजयाच्या पारड्यात झुकवू शकतो. 2 चेंडू 7 धावा, फक्त एक षटकाराची आवश्यकता आहे या ठिकाणी. जर हा चेंडू तुम्ही निर्धाव काढतायत तर नक्कीच सामना तुमच्या पारड्यात असेल, परंतु पंचांचा निर्णय अतिरिक्त धाव धावसंख्येत भर, धावसंख्या पोचली 22.
22. 2ला 6.
आता फक्त 2 चेंडू 6 धावा.
6 धावा.
पाहूया कशा रीतीने खेळून काढतोय सुमित पुढील चेंडू. अतिरिक्त धाव देण्याची आवश्यकता नव्हती आणि हा आणि रनआउटची शक्यता आणि या ठिकाणी अजित रनआउट झालाय. आता मात्र खेळ पारड्यात झुकतोय तो तुंबाड संघाच्या. कुठेतरी एक वेळ अशी होती की गवळवाडी संघ हा विजयाच्या दिशेने वाटचाल करत होता, परंतु मित्रा खेळ अजून संपला नाही, कारण तुमचा बॅट्समन अजून बाकी आहेत. एक चेंडू 6 धावा, फक्त षटकाराची आवश्यकता आहे.
साधा
पाहूया आपण खेळतो कोणाला.
बॅट्समन नाव काय? गेला कुठं?
सिद्धेश सिद्धेश
सिद्धू सिद्धेश जर्सी क्रमांक 45 परिधान केलेला हा खेळाडू पाहूया कशा रीतीने खेळून काढतो. एक चेंडू आहे, 6 धावांची आवश्यकता आहे. जर चेंडू जातो सीमारेखा पार तरच तुम्ही राहताय आत, नाहीतर बाहेर.
बॅटिंग हे हर्ष
हर्ष ना तुझा?
विलास विलास मामांचा.
हा. एक चेंडू 6 धावा, निर्णयधारक असं षटक.
हे झालं की हे द्या त्याला.
श्वास रोखून धरलेला हा सामना. पाहूया एक चेंडू 6 धावा आणि उत्कृष्ट असा यॉर्कर लेंथ आणि अशा रीतीने कुठला संघ? सर्वोदय ना?
सर्वोदय 11. सर्वोदय.
sarvoday 11 Tumbad हा संघ विजयी झालाय. विजयी संघाचा हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. तसेच kalkai karji Gavalwadi हा संघ पराभूत ठरलेला आहे, त्या सुद्धा संघाचं हार्दिक अभिनंदन. कोणाला?
झालाय टॉस झाला.
मालिका कोण?
हा आता ते आता.